21 फेब्रुवारीला होणार तुपकरांच्या जामिनाबाबत सुनावणी. रविकांत तुपकर यांना पुन्हा न्यायालयाने दिली सुनावणीची पुढील तारीख. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा जामीन अर्ज रद्द करण्याची मागणी बुलढाणा शहर पोलिसांनी जिल्हा न्यायालयाकडे दिली असून सदर प्रकरणी दोन्ही पक्षांची बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने निकालासाठी 15 फेब्रुवारीची तारीख दिली होती. मात्र काल 15 फेब्रुवारीला सुनावणी न होता आज 16 फेब्रुवारीची तारीख देण्यात आली होती. मात्र सदर प्रकरणी आजही सुनावणी न होता पुन्हा 21 फेब्रुवारीची तारीख देण्यात आली आहे. त्यामुळे रविकांत तुपकर तुरुंगात जाणार की बाहेर राहणार याचा फैसला आता 21 फेब्रुवारीला होण्याची शक्यता आहे.
मान्य जिल्हा न्यायालयासमोर आज मी पुन्हा एकदा हजर झालो होतो. मान्य न्यायालयासमोर आज पुन्हा एकदा नव्याने आमचे वकील म्हणजे माझी पत्नी ॲडव्होकेट शर्वरी यांनी माझी बाजू आज पुन्हा नव्यानं मांडली आणि सरकारी पक्षानं सुद्धा, सरकारी वकिलांनी सुद्धा त्यांची बाजू मांडली. आता आजचा निकाल मान्य न्यायालयाने 21 तारखेला ठेवलेला आहे आणि 21 तारखेला जो मान्य जिल्हा न्यायालय निकाल देईल तो निकाल आम्हाला मान्य असेल आणि न्यायालयाचा पूर्णपणे आम्ही आदर करतो. न्यायालयीन व्यवस्थेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. जो निकाल येईल तो आम्हाला मान्य राहील. आणि पुन्हा पुन्हा सांगतो, तुरुंगात जरी गेलो, फासावर जरी गेलो, कुठेही गेलो तर शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आणि लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज तुरुंगातून सुद्धा भरण्याची आमची तयारी आहे. आणि गावागावात आता जनतेनंच ही निवडणूक हाती घ्यावी अशी माझी जनतेला विनंती आहे.